काल वाल्मिक कराड यांना मकोका गुन्हा लावण्यात आला. त्यावर त्यांच्या पत्नी मंजिरी कराड काय बोलल्या हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया या व्हिडिओमधून त्या नेमकं काय बोलल्या. वाल्मिक कराडवर लावण्यात आलेला मकोका हा चुकीच्या पद्धतीने लावण्यात आला असून संतोष देशमुख हत्येशी त्यांचा काहीही संबंध नाही, असा दावा कराडच्या पत्नी मंजिरी कराड यांनी केला आहे. बजरंग सोनवणे यांनी आपल्या पतीला जीव मारण्याची धमकी दिली असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. नवीन एस I टीचे प्रमुख बसवराज तेली हे आष्टीचे जावई असून ते सुरेश धस यांच्या जवळचे आहेत. या सर्वांनी मिळून अल्पसंख्याक असलेल्या वंजारी समाजाच्या दोन्ही मंत्र्यांना संपवण्यासाठी वाल्मिक कराड यांना बळीचा बकरा केला जात असल्याचा आरोप मंजिरी कराड यांनी केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर त्यावर त्यांच्या पत्नी मंजिरी कराड यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यावर आरोप केले. वंजारी समाज अल्पसंख्याक असल्यानेच त्याला दाबण्यासाठी आपल्या पतीवर कारवाई करण्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केला. घटना घडली त्यावेळी वाल्मिक कराड हे परळीत नव्हते, त्यामुळे त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, असा दावा मंजिरी कराड यांनी केला. बजरंग सोनवणे यांनी माझ्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिली. बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी माझ्या पतीने मदत केली, असंही त्या म्हणाल्या. मंजिरी कराड म्हणाल्या की, सरकार स्थापन झालं तेव्हा दोन मंत्री हे आमच्या वंजारी अल्पसंख्याक समाजाचे होते. ते मराठा नेत्यांना पटलं नाही, त्यावेळी तुमची माती करतो असं सुरेश धस म्हणाले होते. वंजारी समाजाचे दोन मंत्री संपवण्यासाठी वाल्मिक कराड याला संपवणे गरजेचे असल्याने त्यांना बळीचा बकरा केला. यामध्ये जातीय समीकरण जोडण्यात आलं आणि त्यांना अडकवण्यात आलं, असं त्या म्हणाल्या. नवीन एस I T नेमण्यात आली असून त्यामध्ये प्रमुख असलेले बसवराज तेली हे आष्टीचे जावई आहेत. ते सुरेश धस यांच्या जवळचे असून या दोघांचा आठ दिवसांचा सी डी आर काढावा, अशी मागणी मंजिरी कराड यांनी केली. एस I टीमधील हे अधिकारी बदल, त्यामध्ये कुणाचेच नातेवाईक नको, अशी मागणीही त्यांनी केली. मंजिरी कराड म्हणाल्या की, वंजारी समाज अल्पसंख्याक असल्याने समाजाला दाबण्यासाठी हे सगळं सुरू आहे.
ज्यांचा खून झाला त्यांच्या आणि माझ्या नवऱ्याचा संबंध नाही. त्यांचा साधा एक फोनही झालेला नाही. ते परळीच्या बाहेर गेले नाहीत. तुम्ही केजमधील हत्या प्रकरणात नाव घेता. मंजिरी कराड म्हणाले, आज वाल्मिक कराड यांचा जामीन झाला असता, पण तीनशे दोन मध्ये चौकशी करायची असं सांगण्यात आलं. तीनशे दोनचा आमचा काही संबंध नाही. याआधी पंधरा दिवस तुम्ही काय केलं, तेव्हा का चौकशी का केली नाही? तुम्ही वेडेवाकडे फाटे फोडले तर आम्ही सहन करणार नाही. उद्या आम्ही रस्त्यावर उतरू, असं मंजिरी कराड म्हणाले. तर मित्रांनो, या सगळ्या प्रकरणावर तुमचे मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया एका लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.